कारब चप्पल आधारले नाही बालका मी चप्पल घालतच नाही माझ्या घरी आहे जुन्या चप्पल तो दाखवा बाबा ये ओम भगबुगे भगली भागोदरी भगवा से यौनी ओम भट साह ओये ना बाबा आला अरे तू अजून या गोष्टी नोबारा साठी येत आहेस बालका तू अजून बाबाला ओळखलं नाही वाटत तुझ्या बाबाच्या मला बाबाला व्याखरे बाबाला तुम्ही दोघांनी इथून माग काय केलं ते पण माहित आहे आणि इथून पुढे तुमचं दोघांच काय होईल ते पण बाबाला माहित आहे बुवा तुला माहित आहे का या पाच मिनिटात काय होणार आहे तेव्हा बाल का माझ भविष्य मला माहित आहे सोबत काहीच नाही होणार सांग का मला काहीच नाही मग कामदांडा कर ना काय आहे फोटा पाने सुद्धा